The news line, अचूक वेधक.
कराड तालुक्यातील सुर्ली येथे हिंदकेसरी संतोष वेताळ यांच्या वाढदिवसानिमित्त मित्रपरिवाराकडून आयोजित रक्तदान शिबिरात तीनशे एक्कावन्न जणांनी रक्तदान केले. शिबिरात महिलांनी मोठ्या संख्येने रक्तदान केले. यावेळी पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी भेट दिली. तसेच हिंदकेसरी संतोष आबा वेताळ यांचा केक कापून शुभेच्छा दिल्या.
हा.
साहेब, एका महाराष्ट्र केसरीनंतर आता हिंद केसरी आपल्या सोबत आहेत. काय अ, आता त्यांच्यावर जबाबदारी असणार?
मी आमचे सहकारी हिंद केसरी पैलवान संतोष आबा वेताळ यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलो. त्यांना मी मनापासून शुभेच्छा दिल्या. गेली दोन वर्ष, वर्ष दीड वर्ष ते माझ्याबरोबर सक्रिय काम करतायत आणि मी त्यांना आता सांगितलं, गाव आणि एवढ्या विभागापुरतं मर्यादित न राहता संपूर्ण जिल्ह्यामध्ये संघटन चांगलं वाढवण्यासाठी आणि लोकांची कामं करण्यासाठी, समाजाची कामं करण्यासाठी तुम्ही पुढं आलं पाहिजे. आणि नक्की ते माझ्याबरोबर आहेत. पक्षाच्या वतीनं, माझ्या वतीनं त्यांना मी शुभेच्छा दिल्या.
The news line, अचूक वेधक.